सद्गुरू महाराज की जय. धरुण मायावेस प्रगटलाशी अवतारू, भक्त जना लागी तुझा दारू. तुझ पूजितात जय ब्रह्मादिक जय जय सद्गुरु, साक्षात अवतार तू विश्वांबरू. जय देव जय देव जय अंबुजनयना, सुंदरा अवधूता परब्रह्म जगजीवना. जय देव जय देव. निज भगता लागी घडो तुझे चिंतन, भाग्या वाचून केव्हा घडेल दर्शन. म्हणे जी आत्मा राम तुझ मी आलो शरण, पावी गा दयाळा धावी गा प्रभुराया तोडी गा बंधन. जय देव जय देव. अशाप्रमाणे महाराज गुरु, श्री गुरु आणि सद्गुरू आणि जगद्गुरू. गुरु हे ज्ञान देणारा गुरु आहे. इतर जे काही मा मार्गदर्शन करते, जे काही आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्या संसारिक म्हणा, कुठल्याही याच्यामध्ये म्हणा, मार्गदर्शन करणारा म्हणजे गुरु. आणि आता श्रीगुरु म्हणजे आता मी काय ऐकलेलं नाही, नाम देणारा मला श्रीगुरु म्हणावं हे असं मला तर कुठं ऐकण्यात आलेलं नाही. ते जर असेल कुठे शास्त्रामध्ये पुरावा तर भेटेल आपल्याला, सांगेल कोणीतरी. पण एक सद्गुरू, तर सद्गुरू म्हणजे महाराज काय म्हणतात, धरून माया बेस प्रगटला अशी अवतारू. हा जीव मायेत अडकलाय, जड जीवा जड देहामध्ये अडकलाय. सगुण वेशाच्या या देहामध्ये अडकल्यामुळं या सगुण देहातून बाहेर काढण्यासाठी आनंद प्रभू हे या ठिकाणी याला मोकळे नाहीत. जरा विचार करा, आनंद प्रभू तुम्हाला घेऊन जायला इथं येऊ शकणार. सद्गुरू म्हणजे या ठिकाणी जे आता जे सांगितले धरून मायावेस प्रगटला अशी अवतारू म्हणले, हे काय खोटं आहे काय? आरती म्हणते धरून मायावेस प्रगटला अशी अवतारू, साक्षात अवतार तू विश्वांबरू. साक्षात अवतार होस म्हणाले तू विश्वांबर. तर महाराज जसं आपण ये आणि परत्र दोन बघतो, सगुण आणि निर्गुण. जसं आपणाला सगुणामध्ये सह्याद्री पर्वत म्हणलं तर हे आपल्याला दिसायचं सह्याद्री पर्वत माहूरगड, या ठिकाणी सुद्धा साधू संतांचे अवतार आले. आणि हे सगुण वेशामधलं सह्याद्री पर्वत होय. आणि निर्गुण वेशातलं म्हणलं तर बेचाळीस पद शुद्ध लक्षणगड म्हणून. तर अशा प्रकारे दोन पारडामध्ये आपल्याला बघावं लागते. तर ह्या ठिकाणी हे सह्याद्री पर्वत जे आहे तर प्रळयाकाळी नाश पावते हे सह्याद्री पर्वत, परंतु आपल्याला भजण्यासाठी ते सह्याद्री पर्वत आपला साक्षात दिसत नाही, म्हणून सगुण वेशामध्ये ह्या सह्याद्री पर्वताला आपल्याला मान द्यावा लागते आणि त्या ठिकाणी जाऊन भजन करावं लागते एकनिष्ठ. तर आपल्याला या सह्याद्रीहून ते सह्याद्री बघता येते.
हे सगुण वेशात जीव आहे म्हणून सगुणामध्ये हे सह्याद्री बघावं आणि निर्गुणामधून शुद्ध लक्षणगड आपल्याला ज्ञानदृष्टीनं बघावं लागते. तसंच महाराज सद्गुरू हे हाडामासाचा नाही हे खरं आहे, आम्हालाही माहीत आहे हाडामासाचा हे सद्गुरू नाही, त्याला काहीच नाही, अवयवच नाही कुठलंही त्या सद्गुरूला. ते सद्गुरू म्हणजे निरालंब भूमीचा सद्गुरू आनंद आहे, हे बरोबर आहे. पण महाराज जरा विचार करा, जरा काही म्हणू नका. सगुण वेशामध्ये हा सद्गुरूच ह्या ठिकाणी मानव वेशामध्ये आलाय. तुम्हाला मानव वेशामधला सद्गुरू कळना झालाय, जरा कळून घ्या तुम्ही. सद्गुरू हे हाडामासाचा नाही, ते हाडामासाचा सद्गुरू म्हणजे वर जा तुम्ही निर्गुणामध्ये बघा पराचा, आणि सगुणामध्ये म्हणलं तर हाडामासाचा सद्गुरू आहे इथं. पण हा सद्गुरूमध्ये तुझा पर आणि आवर असे दोन भाग आहेत. परामधला सद्गुरू म्हणजे आनंद प्रभू होय, त्याला हाडमास नाही, काहीच नाही, त्याला कुठल्या प्रकारचा अवयव नाही, त्याला काहीच नाही, असा तो आनंद प्रभू आहे साक्षात, ते बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणचा सगुण माया वेशामध्ये जे अवतार घेतलाय म्हणून शास्त्र पुराव्यामध्ये दृष्टांत आहेत, अनेक पुरावे साधू संतांना दिलेले आहेत. आणि ह्या ठिकाणचा सद्गुरू म्हटलं तर ह्या ह्या ठिकाणी हे सद्गुरू होय, यालाच तुम्हाला ते सद्गुरू म्हणून भजावं लागते आणि याच्यामधूनच तुम्हाला ते रूप बघावं लागते, तर तुम्हाला ते रूप दिसते. ते रूप तुम्हाला इथं घेऊन जायला काय ते काही सुह्य नाही, तुम्ही काय असे काय तेवढे सुज्ञानी नाही या बघितले भक्त बाबा, असं काही करू नका वेड्यासारखं. सगुण वेशामध्ये इथं सद्गुरू आलाय म्हणून शास्त्राला पुरावा आहे. धरून माया वेश प्रगटला अशी अवतारू, भक्तजनाले तुझा आधारू आहे म्हणाले. तुझं पुसतात ब्रह्मादिक जय जय सद्गुरू, साक्षात अवतारू तू विश्वांबरू असं म्हणाले. काय तरी बोलता महाराज, काय सांगायचं तुम्हाला आता, अवघड हो गोष्ट आहे महाराज. त्याच्याकरता महाराज सगुण वेशातला सद्गुरू हेच होय. आता हे जे सद्गुरू आहे, ज्याला ज्याचं अनंत जन्माचं सुकृती एकवटलं असेल त्याला तो सद्गुरू दिसतो, नाहीतर ते सद्गुरू जे आहे ते त्याला वेगळ्या रूपात दिसतो. मग त्याला सद्गुरू हे होय असं वाटत नाही का, तर त्याचंच दारिद्र्य असेल तर त्याला ते सद्गुरू दिसत नाही, ते माणूस दिसते. हे सद्गुरू आहेत बाबा, हे जे प्रज्ञान तुम्हाला मार्गदर्शन करतात मनमोकळेपणाने, त्याला कुठलंच अस्थिपिस्तीनं काही नसती, सोळा संस्काराच्या वेगळे असतात, त्याला कुठल्याच प्रकारचं देणं घेणं नाही, कोणा कोणी काही निंदो वंदो त्याला कशाची आवश्यकता नाही, ती कशावर लक्ष करीत नाही, कुठल्या वाद्यामध्ये रंगत नाही, त्याला कुठला नाद सूर ताल काही जम काही लागत नाही त्याला, व मोकळ्या मनामध्ये जे भजन करते आणि सर्व्याला मजा मजा म्हणून वागते, प्रत्येकाला जवळ घेते, असा ते सद्गुरू. ज्ञान भक्ती वैराग्यानं परिपूर्ण असलेला, ज्याला परविद्येचं ज्ञान सांगता येते ते सद्गुरू, याला सद्गुरू म्हणाव व कोणालाही सद्गुरू म्हणू नये. सद्गुरू म्हणजे हाडामासाचा नाही काही नाही म्हणून एखाद्याची विटंबना करू नये महाराज. धरुण माया वेस प्रगटला अशी अवतारू, भक्त जना लागे तुझा आधारू, तुझं पूजतात ब्रह्मादिक जय जय सद्गुरू, साक्षात अवतारू तू विश्वांबरू म्हणलंय.
त्याच्याकरता उगाच त्या एकाच पॉईंटला धरून बसू नका महाराज. सर्व पॉईंट बरोबर आहेत, ते बी बरोबर आहे आणि हेही बरोबर आहे. तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. जरा सगुण आणि निर्गुण हे जरा जाना, पर आणि आवर हे दोन्हीकडे जरा लक्ष द्या. एकालाच गोष्टीला धरून बसून एकच विषय कायम कायम ठेवू नका महाराज. तुम्ही दोन्ही पारडामध्ये बघत जा, जरा सगुणामध्ये पण बघत जा आणि निर्गुणापर्यंत बघू बघत जा. आणि सगुण कळल्याशिवाय निर्गुण कळणार नाही. तुम्हाला सगुणच माहीत नाही ते तुम्हाला निर्गुण कसं काय कळेल? हाडामासाचा सद्गुरू नाही आम्हालाही मान्य आहे, हाडामासाचा सद्गुरू नाही आम्हाला पण मान्य आहे महाराज. आनंदाला हाडमास नाही, कुठलंच काही नाही, अवयवच नाहीत त्याला, पण ती कसा म्हणून त्याला सद्गुरू म्हणावं. हे पण तुमचं पण खरं आहे आणि आमचं पण खरं आहे, दोन्हीचंही खरं आहे. म्हणून कुठल्याही याला काही नाव न ठेवता दोन्ही खरं आहे. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. अनंत योगे ज्याची वस्ती आहे अक्षय, अनंत युगे ज्याची मूर्ती आहे अक्षयी, येणे जाणे नाही ते ते त्या स्वरूपाशी पाही म्हणले. अनंत युग ज्याची मूर्ती अक्षय आहे ती मूर्ती खाली येऊ शकणार म्हणले, असे पुरावे शास्त्राला आहेत. अनंत युग ज्याची मूर्ती आहे अक्षयी, येणे जाणे नाही ते ते त्या स्वरूपाशी पाही म्हणले. त्या स्वरूपाला पाहायचं झालं तर सगुण वेशातलाच बघावं लागते. आपला सगुण वेश बघूनच निर्गुणाकडे जावं लागते महाराज. सगुणामध्ये बी जाणायचं, सगुणात म्हणलं तर हे सद्गुरू म्हणावं, निर्गुणात म्हणलं तर ते सद्गुरू म्हणावं. त्या सद्गुरूला हाडमास नाही आणि ते भिन्न कुठलंच अवयव नाही. ते सद्गुरू करण्यासाठी हे सद्गुरू आपल्याला अगोदर माहीत पाहिजे आणि या सद्गुरूनच आपल्याला ते सद्गुरू दिसते. हे सद्गुरू हे लोकातला हे नाशिवंत आहे आणि हे नाशिवंत आहे, नाश पावते, ती याचा नाश पावत नाही. म्हणून हे आपल्याला पूजा करण्यासाठी म्हणा कशासाठी याला मानाव आणि ते पक्का सद्गुरूवरचा धराव. आनंद पर्व म्हणजे सद्गुरू आहेत. तुमचं पण खरं आहे आणि हे पण खरं आहे. एकाच पॉईंटला पकडून राहू नका.